पहिल्यांदा इतिहास घडतोय छत्रपतीच्या काळानंतर की सर्व समाज एका छत्राखाली, एका नेतृत्वाखाली येतोय. असा पहिल्यांदा या महाराष्ट्रात आणि या देशात इतिहास घडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना दिल्लीचा तख्त झुकून टाकलं होतं. त्यानंतर पहिलाच महाराज मराठा योद्धा जरांगे पाटील आहे ज्यांनी दिल्लीचं तख्त सुद्धा हलवलं. तुम्ही पाहिलं होतं का एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं, म्हणजे मी दिल्लीला गेलो तेव्हा मला दिल्लीतल्या लोकांनी विचारलं, अरे ये महाराष्ट्र में जरांगे पाटील कोण है, कोण आहे महाराज? हे दिल्लीतल्या लोकांनी विचारावं. सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. आणि आपल्या सगळ्यांचं बळ आहे. एक वाक्य जरांगे पाटलांनी मला सांगितलं होतं, मी त्यांना भेटायला गेलो होतो. त्या गावात आमची महादेव महाराज आहे म्हणून मी भेटायला गेलो त्या वेळेला. हे म्हणलं हे कीर्तनाचं त्याचा कसा मेळ बसला? त्या माणसानं उत्तर दिलं, मी उपवाशी राहतोय ना, तुम्ही राहू शकत नाही, पण मी राहतोय त्याचं कारण आहे इथं जे मी कीर्तन गावोगावात करायचं सांगितलं आणि इथं करतोय ना, त्या भजनाची ताकद मला जिवंत ठेवा. आता सुद्धा कालचं स्टेटमेंट आहे ना, तर मंडळी वारी म्हणले आता दिंडी घेऊन जायचं म्हणले आम्हाला. दिंडी आमच्यातच असते, कोणाच असते हे की नाही? टाळ विना घेऊन आता आम्ही जाणार. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा फार मोठे कष्ट करावे लागले महाराज. हा, पहिलं तर स्वप्न जिजाऊ मासाहेबांचं, हिंदवी स्वराज्य निर्माण करणार, ऐका ना. आणि ते स्वप्न उराशी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज बाल गोपाळांना बरोबर घेतायत, मुठभर मावळे एकत्रित करतायत. तोरणागडापासून महाराजांच्या क्रांतीला सुरुवात होते आणि एक एक गडकिल्ले काबीज करता करता छत्रपती शिवाजी महाराज 1674 छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे राजे झाले. हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. ही एकत्रितपणाची संघटित ताकद असते. त्याच्याकरता महाराज ही फुकट नाही सगळे सगळे शासनासह सगळे वाकले, त्याचं कारण आहे की प्रचंड जनशक्तीचा आक्रोश हा ज्या वेळेला शासनानं पाहिला त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं आपल्याला काय का असं ते आंतरवाली कुठं का असं बाबा आपल्याला जावंच लागणार आहे. आणि असं आहे इतिहासात पहिल्यांदा असं कधीतरी घडतंय, उपोषण केल्यानंतर न्यायमूर्ती आजपर्यंत एखाद्या उपोषणाच्या ठिकाणी गेला असं कधीच घडलं नाही. ही पहिल्यांदा क्रांती घडते महाराज. ते मला अशी काय तक्रार असते व त्याच्यामध्ये, तू उपाशी राहून पाय, आपल्याला तर लगेच जमत नाही बुवा. एक दिवस उपाशी राहिलं ना मला कोणाला तरी हाणावंच वाटतं. उपाशी एवढं सोपं नाही महाराज, एवढं सोपं आहे का ते? उपवास उपोषणाची ताकद आहे. आमच्या तुकोबारायाने उपोषण केलं, महाराजांचा गाथा देवानं परत आणून दिला. ही उपोषणाची ताकद आहे. निळोबारायानं उपोषण केलं, तुकाराम महाराजांना वैकुंठावरून पुन्हा खाली यावं लागलं, देवा सकट खाली यावं लागलं. ही उपोषणाची ताकद आहे. जेवढं सांगेल तेवढं कमी.